नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचन या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण शिवोधर्मोत्तर पुराणातील एक श्लोक घेणार आहोत. वस्त्रपोतेन तोयेन यो लिंगं स्नापयन् नरः सर्व कामस तृप्तात्मा वरुणं लोकमाप्नुयात. या शास्त्रवचनामध्ये या श्लोकात असं सांगितलेलं आहे की वस्त्रपोतेन तोयेन, वस्त्राने गाळलेलं पाण्याने जर आपण महादेवाला अभिषेक केला तर आपल्या सर्व कामनांची तृप्ती होते. परंतु वस्त्राने गाळलेलं हे पाणी कसं असायला हवं, तर धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की एक पांढरा शुभ्र असा एक कापड घेऊन जो सुती असावा त्याला सात पदरी करून त्यामधून पाणी गाळायचं आणि त्या सात पदरांतून गाळलेल्या पाण्याने आपल्याला शिवाला अभिषेक करायचा आहे. आता शिवाला अभिषेक करीत असताना जर आपल्याला रुद्र अथवा कुठलंही काही स्तोत्र सूक्त येत नसेल तर शिवाय नमः याचा अष्टोत्तर शत जप करून म्हणजे एकशे आठ वेळा जप करून आपण या पाण्याने अभिषेक करू शकता. आणि इतकंच नव्हे तर शिवसहस्र नामावलीचा म्हणजे एक हजार शिवनामाचा उच्चार करून देखील आपण महादेवाला या पाण्याने जर अभिषेक घातला तर धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की त्याच्या सर्व कामनांची पूर्तता होत असते. याचप्रमाणे अजून एक उपासना धर्मशास्त्रात आहे, ती अशी की कृष्ण पक्षामध्ये म्हणजे श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये अष्टमी आणि चतुर्दशी ज्या दिवशी येईल त्या दिवशी सुसंस्कृत म्हणजे सुंदर असा तयार केलेला साळीच्या तांदळाचा भात आणि त्यावरती दही घालून तो दही भाताचा नैवेद्य जर आपण या दिवशी अष्टमीला आणि चतुर्दशीला शिवमंदिरामध्ये जर अर्पण केला तर आपल्यावरील सर्व असणाऱ्या बाधा आणि संकटांचं निराकरण होतं. ही प्रक्रिया किंवा ही क्रिया याच महिन्यामध्ये न करता या मासापासून सुरुवात करून वर्षपर्यंत ही प्रक्रिया आपण प्रत्येक कृष्ण पक्षातील अष्टमी आणि चतुर्दशीला करू शकतो. इतकंच नव्हे तर शिवपुराणामध्ये एक श्लोक आलेला आहे, अर्कश्च करवीरश्च कुशमुन्मत्तमेव च अष्टमी मपराह्णेसु तथा कृष्ण चतुर्दशी. या श्लोकाप्रमाणे या कृष्ण अष्टमीच्या दिवशी आणि चतुर्दशीच्या दिवशी अर्क म्हणजे रुईची फुलं, करवीर म्हणजे कण्हेरीची फुलं, दर्भ आणि धोत्र्याची फुलं ही जर फुलं आपण महादेवाला वाहिली तर आपल्या मनातील केवळ कामनांची पूर्ती होत नसून आपत्ती आणि अरिष्टांचा सुद्धा परिहार होतो आणि शिवाची प्रियता आपल्याला लाभते. म्हणजेच शिवकृपा आपल्यावरती निरंतर निरंतर व्हायला लागते. हे सुद्धा फळ या शिवपुराणामध्ये दिलेल्या या श्लोकात सांगितलेलं आहे.
आपल्या उपासनांमध्ये आपल्याला समजा ह्या उपासना एकत्रित करता येत नसतील अथवा आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीनुसार घाई असेल तर धर्मशास्त्र आपल्याला अजून एक सुंदर उपाय देतो. नंदिकेश्वर या ठिकाणी नंदी पुराणामध्ये वर्णन करताना सांगतात की केवळ महादेवाला जरी बघितलं, एखाद्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर पूजन केलेल्या त्या शिवलिंगाचं आपण दुरून दर्शन घेतलं, गर्दी आहे, आपण जाऊ शकणार नाही, आपल्याला जाई जायची घाई आहे, तर अशा वेळेस केवळ त्या महादेवाला आपण जिथून बघितलं तिथून महादेवाला जर त्याच ठिकाणावरून जर आपण भूमीवर डोकं टेकून जर आपण नमस्कार केला तर आपल्या सर्व पापांची निवृत्ती होते. अर्चितम शंकरं दृष्ट्वा सर्व पापैः प्रमुच्यते असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. या नमस्काराच्याही पलीकडे जाऊन आपल्याला हाही वेळ नाही आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला महादेवाची उपासना करायचीच आहे, तर महादेव महादेव महादेवेती यो जपेत, महादेव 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 या तीन नावांचा उच्चार जर आपण एक वेळा जरी केला तरीही आपल्या सर्व पापांचा क्षय होतो आणि अतुल पुण्याची आपल्याला प्राप्ती होते असं धर्मशास्त्र आपल्याला सांगतं. या महिन्यामध्ये स्त्रियांकरता सुद्धा विशेष उपासना धर्मशास्त्रामध्ये सांगितलेली आहे. शिवधर्मोत्तर पुराणामध्ये वर्णन आहे, गुडलिंगम समभ्यर्च परम सौभाग्यमाप्नुयात. जी स्त्री या श्रावण मासामध्ये गुळाचे लिंग करून त्या गुडलिंगांचं पूजन करेल तिला परम सौभाग्याची प्राप्ती होईल. ही उपासना स्त्री करू शकेल, त्याचप्रमाणे पुरुष देखील ही उपासना करू शकतात. या उपासनेमध्ये गुळाचे लिंग करायचे आणि त्या गुळाच्या लिंगांचं पूजन करायचं. एक महिनाभर जर आपण हे पूजन केलं तर परम सौभाग्याची प्राप्ती होते असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. परंतु ही पूजा करीत असताना आपल्याला जो मंत्रांचा उच्चार करायचा आहे तो मंत्र म्हणजे त्या मंत्राचा विचार स्कंद पुराणामध्ये सांगितलेला आहे. नमोन्तेनैव शिवेनैव स्त्रीणां पूजा विधीयते. स्त्रियांना महादेवाची पूजा करीत असताना जो मंत्र म्हणायचा आहे तो शिवनामाच्या शेवटी नमः येईल असा मंत्र त्यांनी म्हणायचा आहे असं स्कंद पुराणामध्ये सांगितलेलं आहे. या प्रक्रियेने केल्यानंतर आपल्याला पूजेचं विशेष फळ प्राप्त होतं. शेवटी नमः येईल असं म्हटलं की तो मंत्र शिवाय नमः असा होतो. म्हणजे नमः शिवाय न म्हणता शिवाय नमः असं म्हणून जर आपण ही पूजा केली तर आपल्याला विशेष फळाची प्राप्ती असं धर्मशास्त्रामध्ये स्कंद पुराणात सांगितलेलं आहे.
नाना प्रकारच्या उपासना या शिवाकरता या श्रावण मासामध्ये आहे. सोमवारच्या दिवशी आपण रात्री भोजन करायचा हा नियम करून सुद्धा शिव उपासना करू शकता. बिल्वपत्र अर्पण करून सुद्धा आपण ही शिव उपासना करू शकता. याचप्रमाणे शिव उपासनाच्या व्यतिरिक्त आरोग्याकरता आणि सर्व दौर्भाग्याचा नाश होऊन सर्व दुःख क्लेशाचा निरास होऊन सुख सौभाग्याची प्राप्ती होण्याकरता म्हणून आपल्याला या श्रावण मासामध्ये चार अथवा पाच जे काही रविवार येतील त्या रविवारी सूर्याची उपासना करावयाची आहे. आता ही सूर्याची उपासना कशी करायची, ही उपासना आपल्याला अत्यंत लाभदायी आहे. लक्षपूर्वक आपण ही श्रवण करावी. विड्याचं पान, ज्याला आपण खाण्याचं पान सुद्धा म्हणू शकता, नागवल्लीचं पान, नागवेलीचं पान देखील आपण त्याला म्हणतो. या विड्याच्या पानावरती रक्तचंदन अथवा कुंकुम मिश्रित केशराने आपल्याला त्या ठिकाणी बारा वर्तुळ काढायचे आहेत आणि ती बारा वर्तुळ काढल्यानंतर त्या वर्तुळांमध्ये सूर्याचं आवाहन आणि पूजन करायचं आहे. आवाहन पूजन होऊन जास्वंदाच्या फुलांनी शिवपूजन करायचं, दुर्वा व्हायच्या आणि खोबरं आणि गडीसाखर याचा नैवेद्य या सूर्यनारायणाला आपल्याला द्यायचा आहे. या नैवेद्य देण्याच्या नंतर सूर्याला बारा अर्घ्य, बारा प्रदक्षिणा आणि बारा नमस्कार करायचे आहेत. हे सर्व करून अर्घ्य देताना मात्र शक्य असल्यास जास्वंदीच्या फुलांची अर्घ आपल्याला या ठिकाणी सूर्याला द्यायची आहे. आणि ही सर्व केल्याच्या नंतर एक धागा घेऊन त्या धागाला सहा वेळा सहा पदर त्याचे करायचे आणि त्या धागाला सहा गाठी बांधायच्या व त्या सूर्यावरती त्या नागवलीच्या पानावरती तो अर्पण करायचा, त्याला नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि नंतर तो धागा आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा आणि स्त्रियांनी तोच धागा आपल्या डाव्या हातामध्ये बांधायचा. म्हणजेच या चार रविवारी केलेली श्रावण महिन्यातली उपासना आपल्याला अत्यंत फलदायी आणि दुःख दारिद्र्याचा नाश करणारी आणि सर्व सौभाग्याची प्राप्ती करून देणारी अशी आहे. याच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला बुधगुरूचं देखील पूजन करायचं आहे. या बुधगुरूच्या पूजनाची प्रक्रिया किंवा ही पूजा कशी करावी आपण लक्षपूर्वक ऐका. या पूजनाने आपल्याला आपल्या मनात जी कामना असेल त्या कामनेची पूर्तता होते. आपल्याला ग्रहमंडलामध्ये बुधाचा आकार आणि गुरुचा आकार कसा आहे तो आपल्याला लक्षात येतो आणि त्याच पद्धतीने आपल्याला तो आकार घेऊन तो आकार काढून आपल्याला त्यांचं पूजन करायचं आहे.
पूजन केल्याच्या नंतर आपल्याला दही भाताचा नैवेद्य द्यायचा आणि प्रार्थना करायची आहे. बुध आणि गुरुचा जो कुठला पौराणिक मंत्र आपल्याला माहिती असेल त्या मंत्राने आपल्याला त्यांची प्रार्थना करायची. आता आपली काय कामना आहे यावरती आपण हे बुध गुरु कुठे काढायचे याचा विस्तार आपल्याला बघायचा आहे. तर संततीची कामना असेल तर पाळण्यावरती, म्हणजे जो झोपाळा असतो, बाळाचा पाळणा असतो, त्यावरती आपल्याला बुधगुरु काढून त्या बुधगुरूंचं तिथे पूजन करायचं आहे. कुणाची भगवत प्राप्ती व्हावी आणि भगवंताची कृपा आपल्यावर व्हावी असं वाटत असेल तर आपल्या देवघरामध्ये भिंतीवरती आपल्याला बुधगुरु काढायचे आहे. कोणाला धनाची इच्छा असेल तर आपल्या कपाटावर अथवा तिजोरीमध्ये तिजोरीवरती आपल्याला बुधगुरु काढायचे आहेत आणि त्यांचं पूजन करायचे आहे. पती पत्नींमध्ये संबंध नीट नसतील, वाद होत असतील, विवाद होत असतील, भांडणं असतील किंवा या पद्धतीचं कुठलंही असेल तर त्यावेळेस आपल्याला त्यांच्या शय्यागारामध्ये म्हणजे झोपण्याच्या खोलीमध्ये आपल्याला भिंतीवरती अथवा त्या पलंगावरती बुधगुरु काढायचे आहेत. इतकंच नव्हे तर आपली कामना धनाची, धान्याची प्राप्ती व्हावी अशी जर असेल तर स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपण बुधगुरु काढून त्या ठिकाणी त्यांचं आपण पूजन करू शकतो. हे पूजन करून दहीभाताचा नैवेद्य द्यायचा आणि दहीभाताचा नैवेद्य देऊन प्रार्थना करायची आहे. आपल्या प्रत्येक कामनाची पूर्ती होते. वर्षभरामध्ये फक्त श्रावण मासामध्येच आपल्याला बुधगुरूंची ही उपासना करता येत असते. या ठिकाणी श्रावण मासातील अनेक असणाऱ्या उपासनांमधील काही उपासना आम्ही आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. श्रावण मासामध्ये आपण ही नित्य उपासना निश्चित करायला पाहिजे, याच्या आपल्याला नाना प्रकारची फळं प्राप्त निश्चित होतील. आता श्रावण मासामध्ये आपण अजून एक गोष्ट करतो अथवा कधीही आपण ती गोष्ट करत असतो तर आपण देवांचं उद्वार्चन करत असतो. श्रावण मासामध्ये बहुतेक मास महिना सुरू झाला की कुणाचे नक्त, एकभुक्त, अयाचित अशी व्रत सुरू होत असतात. कोणी उपवास करतात, कोणी कांदा लसणाचा त्याग करतात. जी काही उपासना असेल ती करत असताना देवांचं उद्वार्चन म्हणजे देवाला स्वच्छ करणे, देवाचा मळ काढणे ही प्रक्रिया प्रत्येक व्यक्ती करत असतो. परंतु ही प्रक्रिया करीत असताना तो चुकाही तेवढाच करतो. देवांचं उद्वार्चन जर तुम्हाला करायचं असेल तर त्यावेळेस आपण देवाला पितांबरीने किंवा कुठल्याही द्रव्याने, गरम पाण्याने, असं कुठल्याही पद्धतीने आपण घासतो. कधी कधी रांगोळीने सुद्धा आपण देवाला घासतो. बहुतेक लोक तर पितांबरीने घासतात, नवीन ब्रशने घासतात. ह्या सर्व चुकीच्या प्रक्रिया आहेत. कृपया आपण असं काहीही करू नका.
मी देवाचं उद्वार्चन, तुमच्या तांब्या पितळीचे देव अत्यंत स्वच्छ होतील आणि शुद्ध होतील आणि या शुद्ध प्रक्रियेमध्ये तुम्हाला कुठलाही दोष लागणार नाही याकरता मी सुंदर आपल्याला औषधं सांगतो, त्याचा आपण निश्चित वापर करावा. धर्मशास्त्रामध्ये द्रव्यशुद्धी प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे की देवांचं उद्वार्चन करत असताना तीन वस्तूंना एकत्रित करायचं आणि त्यांनी जर तुम्ही देव घासलंय तर तुमचे तांब्याचे आणि पितळीचे देवसुद्धा सोन्यासारखे चकचक होतील. लिहून घ्या ही काय द्रव्य आहेत. तर पन्नास ग्रॅम हरडा, पन्नास ग्रॅम बेहडा आणि पन्नास ग्रॅम अथवा शंभर ग्रॅम आवळा हा बाजारातून विकत आणायचा, ह्याचं पावडर आणायचं नाही, तर हा पूर्ण जे असतात याच्या बिया ते विकत आणायचं आणि विकत आणल्याच्या नंतर घरी त्याचं चूर्ण करायचं, वस्त्र गाळ चूर्ण करायचं अथवा जाडसर राहिलं तही तरीही चालेल आणि ते चूर्ण घेऊन त्यात थोडं पाणी घालून त्यांनी देव घासायचे. तुम्हाला लक्षात येईल तुमच्या पितांबरी वगैरे सर्व गोष्टींपेक्षाही कितीतरी शुद्धी या द्रव्याने होईल. इतकंच नव्हे तर या द्रव्याने आपण देवतांची शुद्धी केल्यामुळे आपल्याला कुठलाही दोष लागणार नाही. म्हणून धर्मशास्त्रातील प्रत्येक प्रक्रिया आपल्याला शास्त्र वचनानुसार चालायला लावत असते, आपल्याला कुठलाही दोष लागत नाही आणि याने धर्माचीही वृद्धी होते. महादेवाचीही करा उपासना, आपल्याला निश्चित फळांची होईल प्राप्ती. जय श्रीराम.